गोंदिया जिल्ह्यातील आमगाव नगरपरिषद गेल्या 10 वर्षांपासून नगरपरिषदेचा प्रश्न प्रलंबित आहे. याबाबत राज्य शासनातर्फे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सादर करण्यात आली आहे, परंतु या याचिकेवर गेल्या अनेक वर्षांपासून निर्णय लागत नसल्याने आमगाव येथे नागरिकांनी आमगाव नगर संघर्ष समिती स्थापन करून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या बहिष्काराच्या निर्णयावर आज आमगाव येथील तहसील कार्यालयामध्ये सभा घेण्यात आली होती.
निवडणुकीवर, निवडणुकीवर राज्य सरकार न्याय करा.
आमची ग्रामपंचायत आम्हाला वापस करा.
आमची ग्रामपंचायत वापस करा.
माझा गाव, राज्य सरकार न्याय करा. राज्य
मागील 10 वर्षापासून आम्हाला काही योजना नाही मिळाल्याबाबत आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार करतो आणि त्यामुळे आम्हाला कोणत्याही योजना नगर परिषदमधून मिळाली नाही आणि आमची जे पुराणी ग्रामपंचायत होती त्यामध्ये आम्हाला खूप लाभ मिळत होता आणि ह्या नगर परिषदमुळे आम्हाला काही लाभ मिळला नाही. त्यावर आम्ही या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार करत आहोत. तसाच पूर्ण गावामधले जे पण आहेत त्यांना पण नगर परिषदेवर राग आहे, यामुळे आम्ही लोकसभेच्या निवडणूक बहिष्कार करत आहोत.
आम्ही आमच्या संघर्ष समितीने आमगाव नगर परिषदसह जे 7 गाव आहेत तिथं होणाऱ्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार करण्याचा निर्णय केलेला आहे. आम्हालाही समजते की लोकशाहीमध्ये मत देणं किती महत्त्वाचं आहे, परंतु लोकशाहीमध्ये मागील 9 वर्षापासून आमगाव नगर परिषदेचा प्रलंबित मार्ग सुप्रीम कोर्टात लटकलेला आहे. ते लोकशाहीमध्ये होत असलेला खूप मोठा अन्याय आहे. 35,000 नागरिक या 8 गावामध्ये राहतात, त्यांना त्यांच्या सरकारमधील कोणत्याही सुविधा मागील 9 वर्षापासून मिळत नाही आहे. त्यामुळे आमच्या संघर्ष समितीने प्रखर भूमिका घेतली आहे की येणाऱ्या 19 तारखेला 8 गावातील एकही नागरिक मतदान करणार नाही. आम्ही सरकारकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की गावातील सर्व लोकांनी मतदान करावयास भाग पाडायचा असेल तर आम्हाला ॲटलिस्ट 16 तारखेपर्यंत एक लेखी स्वरूपात काही आश्वासन द्यावं की या नगर परिषदेची जे प्रलंबित केस आहे ती लवकरात लवकर निर्णयात काढावी, तेव्हाच आम्ही ही आमची
माझा गाव.
राज्य सरकार न्याय करा. राज्य
आम्हाला 10 साल झाले तर काही योजना भेटली नाही आहे. आम्ही खोपड्यासाठी बिलकुल आता या जाऊ. आम्ही काही वोट देणार जाणार जाणार नसू आम्ही कधी. जो बाई करायचे असेल ते करणार. आम्हाला जबजी खोपडी देत नाही तेव्हा आम्ही जाऊ नाही, नाही तर मग आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे. तर मग आम्हाला नगर परिषद ना तिकडून भेटत असेल तर आम्हाला आता पाहिजे. त्या परतून आम्ही येऊ, नाही तर आम्ही काही वोट देणार देव होईना.
किंगडीपार गावी राहतो. आम्हाला कायची झोपड्या झापड्याची कायची व्यवस्था काहीच नाही आहे. तर
आणि गेल्या 10 वर्षापासून
10 वर्षापासून आम्हाला काही योजनाची काही याच नसं.
केडंगेपार इथं रहिवासी आहो. आमच्या गावाला 10 वर्षापासून काहीही लाभ मिळत नाही. त्याविरुद्ध आम्ही या इलेक्शनामध्ये वोट टाकणार नाही. जोपर्यंत आमच्या गावाला काहीही सुविधा भेटणार नाही तोपर्यंत आम्ही या वोट देणार नाही.
आमगाव नगर परिषद संघर्ष समितीतर्फे जे बहिष्काराचं आवाहन येत्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात करण्यात आलं होतं, त्या अनुषंगाने तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार होडीसाहेब, ठाणेदार आमगाव, BDO साहेब, आम्ही स्वतः हजर होतो आणि गावातील पदाधिकारी, संघर्ष समितीचे पदाधिकारी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक आणि आजी माजी लोकप्रतिनिधी सर्वांची एक अशी संयुक्त बैठक महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने संयुक्त बैठक घेण्यात आली. सगळ्यांच्या समस्या ऐकण्यात आल्या. जो काही नगर परिषदेचा विषय आहे हा तात्कालिक सोडवण्यासारखा विषय नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यात प्रकरण दाखल आहे, परंतु येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहिष्काराची भूमिका घेऊ नये याबाबत सर्वांशी चर्चा करण्यात आली आणि आपल्या माध्यमातून सुद्धा आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडून जी लोकसभा निवडणूक आयोजित करण्यात आली आहे त्यामध्ये सगळ्यांनी निर्भयपणे आणि कुणालाही न घाबरता त्यामध्ये सहभागी व्हावं. प्रशासनाच्या वतीने आम्ही त्यांना आश्वस्त करू इच्छितो की निर्भयपणे आणि शांतपणे निवडणुका पार पाडण्याची आमची जबाबदारी आहे, ते आम्ही आमचं कर्तव्य पूर्णपणे आम्ही पार पाडणार आहे. सर्वांनी या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान निर्भयपणे करावं असे आमचं सगळ्यांना आवाहन आहे. निवडणुकीमध्ये मतदान करण्याबाबत प्रत्येक नागरिकाचा स्वेच्छा अधिकार आहे, परंतु जर कोणी कोणाला मतदानापासून वंचित करत असेल, धमकावून, प्रलोभन देऊन किंवा त्यांना कुठल्या कारणानं मतदान केंद्रापर्यंत जाऊ देणार नसेल, तर असे प्रकार जर आमच्या निदर्शनास आले, नागरिकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी अशा तक्रारी कराव्या आणि आमच्या स्वतःही आमच्या जर निदर्शनास आलं तर त्या संबंधिताविरुद्ध आम्ही कायद्यात ज्या काही तरतुदी आहेत त्यानुसार कठोर कारवाई निश्चित करणार आहोत.
संघर्ष समिती आमगाव नगर परिषद यांच्या एक सुमारे 15 दिवसापासून चालू होते काय बहिष्कार टाकायचा बा लोकसभा इलेक्शन 2024.
जी 19 तारीखला होणार आहे, त्या अनुषंगाने आम्ही एक संयुक्त मीटिंग कॉल केलेली होती, ज्याच्यात संघर्ष समितीचे जितके काही कन्व्हेनर होते त्यांना बोलवलं होतं. त्याच्यानंतर पॉलिटिकल पार्टीचे जितके काही पदाधिकारी होते ते आणि सिटीजन्स, नागरिकांनासुद्धा आम्ही या ठिकाणी चर्चाकरिता बोलवण्यात आलेले होते. तर चर्चेच्या अनुषंगाने साधक बाधक चर्चा झाली. त्यांचे जे ग्रेवायन्सेस होते त्या रिड्रेस करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे या ठिकाणी. तर जे दोन महत्त्वाचे मुद्दे होते नगर परिषदच्या अनुषंगाने, का त्यांचे जे कामं आहेत किंवा जे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत किंवा जे खासकर फॅसिलिटीज जे त्यांना नगर परिषदेकडून भेटायला पाहिजे ते भेटत नाही आपण. आणि त्यांचं एक म्हणणं होतं का जे सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका आहे, स्पेशल लीव्ह अप्लिकेशन, त्याच्या संदर्भात काहीतरी लवकरात लवकर निर्णय व्हावा, त्याच्यासाठी प्रशासनाने योग्य तो पुरेपूर त्यांना फॉलोअप घ्यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. पण ह्या अनुषंगाने आम्ही सगळ्या बाबतीत सविस्तर चर्चा झाली, सगळ्या स्टेक होल्डर्सने या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि एक साधक बाधक चर्चा झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना अपीलसुद्धा केलेलं आहे का तुम्ही वोटिंग 19 तारखेला मोठ्या प्रमाणात करा आणि 70%च्या वर, 70-80%च्या आसपास आपण वोटिंग करू असं आम्ही त्यांना अपील केलेलं आहे. संघर्ष समित्याला आम्ही या संदर्भात सांगितलेलं आहे, जे काही निवडणुकीची आचारसंहिता आहे, त्याच्यानंतर निवडणुकीचे जे कंडक्शन रूल्स आहेत आणि त्याच्यानंतर क्रिटिकल आणि वल्नरेबल आणि निष्पक्ष मतदान आपल्याला करायचं आणि मोठ्या प्रमाणात करायचं, वोटर्सवर कोणताही परिणाम होऊ द्यायचा नाही. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी योग्य ती माहिती त्यांना दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही अपेक्षा करतो का संघर्ष समिती या पातळीपर्यंत जाणार नाही आणि संघर्ष समितीचे लोकंसुद्धा खूप लर्नेड आहेत, ते या बाबी जाणतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा करतो.